मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये साथीचे आजार बळावले, उपाययोजना न झाल्यास सोमवारी आंदोलनाचा इशारा, माजी नगरसेवक परशुराम मोरे. जत शहरात वाढलेल्या साथीचे रोग व डासांचे प्रमाण यावर उपाययोजना करावी, अन्यथा भारत नगर परिषद पाशी मच्छरदानी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संस्थापक अध्यक्ष जागर फाउंडेशन परशुराम मोरे यांच्या वतीनं तहसीलदार व मुख्याधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनात म्हटलंय की जत शहरात मोठ्या प्रमाणात साथीचे रोग पसरत आहेत. तसेच शहरामध्ये घंटागाडी वेळेवर येत नाही. कचरा डेपोमध्ये दुर्गंधी पसरत आहे. कचरा डेपोमध्ये स्वच्छता नाही. शहरामध्ये पूर्णपणे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. यामध्ये हिवताप, गोचीड ताप, मलेरिया, टायफॉइड व काही रुग्ण डेंग्यूचेही आढळून आले आहेत. शहरातील सर्व रुग्णालयांमध्ये व बाल रुग्णालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर मलेरिया, टायफॉइड आणि गोचीड तापाचे रुग्ण उपचार घेत आहेत. या सर्व गोष्टी लक्षात घेता जत नगर परिषद प्रशासनाकडून प्रतिबंधात्मक कारवाई व्हावी. डास मारणाऱ्या औषधांची फवारणी करून घेण्यात यावी. दूषित पाण्यामुळे लहान मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाणही वाढलं आहे. त्यामुळे शहरात स्वच्छतेची काळजी घेण्यात यावी. या डासांमुळे लहान मुले, थोर, वृद्ध कुणीही सुटलेलं नाही. जत शहरात नगरवासियांचे आरोग्य धोक्यात आहे हे आपण लक्षात घ्यावे. सात दिवसाच्या आत निवेदनाचा विचार न झाल्यास जागर फाउंडेशन यांच्या वतीनं जत नगर परिषद समोर दिनांक तीस सप्टेंबर रोजी शहरातील सर्व कचरा गोळा करून नगर परिषद समोर आणून टाकून मच्छरदानी लक्षवेधी उपोषण आंदोलन करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. यावेळी संस्थापक अध्यक्ष जागर फाउंडेशनचे माजी नगरसेवक परशुराम मोरे, सामाजिक कार्यकर्ता राहुल शिंदे, सिद्धेश्वर जाधव, मच्छिंद्र कांबळे, प्रसाद शिंदे, शुभम कांबळे आदी जण उपस्थित होते.